एका गावात राजेश नावाचा साधा, कष्टाळू तरुण राहत होता. शेतकरी कुटुंब, आई वडील, लहान भाऊ बहीण. वडील लवकर गेलेले. घर चालवण्यासाठी राजेश लहानपणापासून शेतात राबायचा. त्याचं आयुष्य खडतर होतं, पण मन मात्र सोन्यासारखं होतं. गावात सगळ्यांना तो मदतीला धावून जायचा. त्याच गावात एकदा स्वाती नावाची शहरातून नवीन मुलगी आली. तिच्या मामाच्या घरी राहायला. साधी, निरागस. पहिल्याच भेटीत राजेश आणि स्वाती यांच्यात आपुलकी निर्माण झाली. शेतात काम करताना, गावच्या उत्सवात दोघं कधी कधी भेटायचे. हळूहळू दोघांच्या डोळ्यात प्रेमाची ठिणगी पेटली. राजेशला वाटायचं, मी गरीब शेतकरी, माझ्याकडे काय आहे तिला देण्यासाठी? पण स्वातीचं मन पैशावर नव्हतं. ती राजेशच्या साधेपणावर भाळली होती. प्रेमाची गोष्ट घरात कळताच वाद सुरू झाले. राजेशची आई म्हणाली, आपलं कष्टाचं जगणं आहे, शहरातली मुलगी या अडचणीत टिकणार नाही. स्वातीच्या घरच्यांना मात्र वाटलं, शेतकरी मुलगा, मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. दोघांनी ठरवलं, संसार करायचाच. खूप विरोध झाला, पण अखेर लग्न झालं. लग्नानंतर छोट्याशा घरात संसार सुरू झाला. सुरुवातीला खूप गोडी होती, पण हळूहळू खरी अडचण दिसू लागली. पैशांची टंचाई, शेतावरची कर्ज, घरातली जबाबदारी, आई सून वादही वाढले. राजेश दोघांना सांभाळताना थकून जायचा. दिवसेंदिवस परिस्थिती बिकट होत गेली. राजेश शहरात जाऊन काम शोधायला लागला, पण तिथे त्याला फसवणूक झाली. नोकरी गेली. गावात परतल्यावर लोक कुचक कुचळक्या करू लागले. स्वाती स्वाती मात्र खंबीर उभी राहिली. राजेश, मी तुझ्यासोबत आहे. अडचणी येऊ दे, आपण जिंकू. दरम्यान राजेशची आई आजारी पडली. घरात औषध आणायलाही पैसे नव्हते. स्वाती स्वतःचा दागिना गहाण ठेवून आईसाठी औषध आणली.
आईच्या डोळ्यात पाणी आलं. "सूनबाई, तू माझी खरी मुलगी आहेस." थोड्या दिवसांनी स्वातीला मुलगा झाला. घरातलं वातावरण बदललं, पण मुलाच्या संगोपनात खर्च वाढला. राजेश रात्रंदिवस राबू लागला. एका दिवशी गावात मोठं संकट आलं. शेतावरून परतताना राजेशचा अपघात झाला. तो बेशुद्ध झाला. डॉक्टरांनी सांगितलं, बरं होईल, पण वेळ लागेल. स्वातीने संसाराचा भार एकटी उचलला. मुलं, सासू, काम सगळं ती सांभाळू लागली. राजेशला वाटायचं, मी आता अपंग झालो. स्वातीचं आयुष्य मी उद्ध्वस्त केलं. पण स्वाती म्हणायची, तुझ्याशिवाय माझं आयुष्यच नाही. मी जगते ते फक्त तुझ्यासाठी. वर्ष सरली, मुलं शिकली, मोठी झाली. आई वृद्ध झाली. घरातले ताणतणाव कमी झाले. पण राजेश अजूनही स्वतःला दोष देत होता. मुलगा इंजिनियर झाला, दुसरा डॉक्टर. त्याच्या यशामुळे घरात प्रकाश आला. सगळं श्रेय स्वातीला होतं. तिने त्याग, सहनशीलता, संयम दाखवलं होतं. एका रात्री राजेश स्वातीला म्हणाला, मी तुला काय दिलं? फक्त दुःख, संकट. स्वाती शांत हसली. तू मला तुझं मन दिलंस, तेच पुरेसं आहे. संसार फक्त पैशाने नाही, मायेने टिकतो. आईचं निधन झालं, पण तिच्या शेवटच्या श्वासात तिने मुलांना सांगितलं, तुमची खरी ताकद तुमची आई स्वाती आहे. तिचा सन्मान कधीही कमी होऊ देऊ नका. मुलांनी ठरवलं, आम्ही कुठेही जाऊ, पण आई बाबांना एकटे सोडणार नाही. घरात पुन्हा हसू परतलं. एका संध्याकाळी राजेश स्वातीचा हात हातात घेत म्हणाला, स्वाती, मी जगलो ते फक्त तुझ्यासाठी. माझं आयुष्य जर काही आहे तर ते तुझ्या त्यागामुळे. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मुलांनी त्या क्षणी वचन दिलं, आम्ही हा संसार कधीही तुटू देणार नाही. ही कथा शिकवते, संसार पैशाने नाही, विश्वासाने चालतो. स्त्रीचा त्याग हा घराचा पाया असतो. आई वडिलांची माया संपत्तीपेक्षा मोठी असते. धन्यवाद. तुम्हाला आमची स्टोरी आवडली असेल तर आप लाईक करायला विसरू नका आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.